पुणग्याकडे वास येता, काहीतरी चालू असा वाटता, बघूया. उहू,
अरे
काय चालू आहे काय?
भजी तुका काय वास लागलो?
वा, माका गो मी असंच येत नव्हतं, कंटाळो करीत होतोय, म्हटलं जाऊया तरी बघूया.
हम्म. हम्म.
भजी झाली आहेत, साधारण बरी झालेली आहेत.
आता खाऊन झाली.
माका वास खंय गेलो माहिती आहे? आमच्याकडे तो कोण हा तो थंयच वास गेलो. म्हटलं खंयतरी काहीतरी चालू हा. गरमागरम भजी आणि अकडे पाऊस, जोरदार पाऊस. अरे संसार संसार
हय रडून
जसा तवा चुल्यावर,
तो नाही चाया.
आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
हम्म.
काय काळू, एकाच्या आधी आग पेटू घेत नाही, ह्याच्या हातात कसले चटके लागणार होत,
तुझ्या लावते चटक गरम.
ह्याच्या हातात फुकणी कायम.
फुकणी म्हणजे आग फुकूक नको की.
चल हो चल, हळू चल, हळू हळू सावकाश. काठी हवी तर येत नाही यार, धक्का घ्यायची. चल रे हळू सावकाश चल, सावकाश, धावत जायचा ना अजिबात. चल चल हो गेले हो. आता ते ऐकत नाही. नानाच्या पाठीला चांगलं ते ऐकणार नाही.
नाना सांग ना तर ते धावत असतो.
तुम्ही उगीच बोमट्यात राहा नको. थांबली थांबली आता नाही, धावा नको. हो
धावू नको, धावू नको, धावू नको.
हो चल चल, हळू हळू हळू.
हो ते बघा इलो.
गेली वरती वाटतं.
खंय गेलो?
केस बंगले पावसान. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkani आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचा या एवढ्या मोठ्या पावसात, पाऊस लागता भरपूर हा कोकणात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर पाऊस खूप लागता, तुमच्याकडे लागता का माहीत नाही, पण आमच्याकडे खूप लागत होतो. व्हिडिओ पाठीपुढे होईल नंतर म्हणजे अरे काही लागता आता पाऊस. तर पाऊस खूप लागता आता सो. आणि आठ दहा दिवस, आठ दहा नाही बरेच दिवस झाले, पंधरा वीस दिवस झालेत होत येतील आता. आणि पावसाचं प्रमाण काय कमी होत नाही, दररोज चालू आहे. बाकी शेतीची आमची कामं राहुली आहेत सगळी, भुईमुग वगैरे घालूची, भुईमुग आउट वगैरे लावूची रवली आहे, त्यामुळे काय खरं नाही, पावसामुळे आमका काय करता येत नाही. तर असंच घराकडे बसान कंटाळा येलो तो जरा पुणग्याकडे फेरफटको मारून येऊया, बघूया काय करतात ती, काय ना काय चालूच असताला त्यांचा. बाकी सगळे मजेत ना? तुमच्याकडे पाऊस लागत असतो भरपूर. आणि हे बघा आत्ताशे वाटे जरा बुळबुळीत झाले, त्यामुळे सावकाश चालायचं लागता. पुणग्याकडे वास येता, काहीतरी चालू असा वाटता, बघूया. उहू,
अरे
काय चालू आहे काय?
भजी नंतर लाईट गेली वा.
वा, तेव्हाच वर पांदी ताकद वर वास गेलो माका, वास भारी इलो पांदीत वर.
होय ना.
काय नाही पावसाचं काम धंदोच काय नाही असं वाटतं. हा भजी भजी बघा, भजीचा चाय आणि भजी बघा. नंदन जोरच केलास मग. टायमर इलय मग मी बरोबर. लाईट गेली काय गो? इलेली ना, गे इलेली ना, गेली लाईट गेली.
लाईट गेली.
मी बघा भजी काढूचं काम चालू.
तुका काय वास लागलो?
माका गो मी असंच येत नव्हतं, कंटाळो करीत होतोय, म्हटलं जाऊया तरी बघूया.
हम्म. हम्म.
पाऊस लागता म्हटलं तुम्ही काय करणार नाही.
मी रान काढीत होतोय.
वा, एकावळ्याची पानं ही कोणी आणल्यान पानं? मी दोन दिवस सांगते आणा पानं, पानं देवा.
भाऊजी.
हं. कढई काहील तर तुझं ह्यो झारो मावत नाही कढईच्या मनात, त्यामुळे सगळ्याच गडबड झालेली आहे.
हं, त्यान मी थोडाच घातला.
आज पाऊस अति लागतोय की कमी होऊसाठी लागतं पावसात? काय म्हणणं काय तुझ्या? ती भारी उघड उजेड अजिबात खयचोच येत नाही.
पाऊस लागणार ना. लहानांच्या भाषेत पाऊस लागतो.
ह्यो एक बज एकच ठेवलं. वा, आता बघ असा प्रकाश इलो एकदम, सूर्य उगवल्यासारखं वाटलो.
होय तो. हम्म.
बऱ्याच दिवसांनी पूनमताई भजी करते, या गरमागरम भजी खायला या.
लांबडी कसा.
पुष्पाताई काय करते? मेन माणूस हा बघा आपल्या आपल्या ह्याच्यातच हा, आपल्या जागेवर हा. चूल फुकण्याच्या मार्गावर अजून काय आग पेटत नाही रे का. दररोज त्याचा प्रोग्राम बघा, आग पेटूचो चालू असता ह्यो बघा. वा चल गो भजी तरी खाऊच गो.
माका उकल लागता.
खोकलो लागता म्हणून कोणी सांगे भजी खाता नाही, खोकलो लागता मग. वा पुष्पा या बघा आपल्या दररोजच्या कामावरच हा. पुण्यान तरी बरा काम काढलं ना आज भजी. काय गो देते
घे तू.
त्याच्यात घेऊ, याच्यात घेऊ मग मला चहा. <laughs> टोपलो हो बघा खाली या, चारच काढले ना, शेवटची आहेत ती. <laughs>
खाले नी.
अशी काय पाणी कसा सुटलं ते का?
ते.
तुका सांगले सुकी करायची नुसती.
आता खा मग काढूया सुकी. पाणी घातले नाही मी तर पाणी सुटता.
मला वाटलं कुठेतरी फिरायला गेली अशी पावसाची.
हो काम नाही धंदो. अळंब्यांका जावचा तर.
माझा ताच प्लॅनिंग होता.
अळंबी होत काय आमची वाटच बघतो तशी काय अळंबी. बरोबर नाही देत.
मी तोडून तुला माहिती, तू रेसिपीवाली तू. आता भज्याचा आणि चायचा दुकान तरी काढ. जास्त नाही का भजी, कांदा भजी हय नको काढूया. एकवळीची पाना गाडी मुंबईत घेऊन जाऊया. <laughs> स्पेशल भजा, स्पेशल चालू शकता आपलो खंय स्टॉल टाकला म्हणून.
तोंड फास्ट हव्या ना.
तुझं तोंड आहे ना, तुझा तोंड असताना आमका काय टेन्शन नाही.
होय तर.
फक्त तुझा डोक्याच स्थिर हव्या
इलस डोके.
मताच.
हम्म. ज्याचा होता त्याका कळता.
विनूक आता फोन केलाय तो ताबडतोब हजर होतो बघ.
बोलाव त्याका पीठ आणूच सांगायचं नाही.
तू नाही या, तू तळे बाजारात तो लादिये देव गेलो.
तळे बाजारात कसे? कसले?
तो म्हणत बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी बाबलो जागो झालेलो हा, त्यामुळे तो व्हिडिओ करून गेलो असतो लो काहीतरी. वाह बघ काय लाईट आली. हे बघा लाईट पण हजर. आता तुझ्या चेहऱ्यावर बघ असो ग्लो दिसता तो,
काळा माणूस काळाच दिसणार, ग्लो का दिसणार.
नाहीतर काळवंडल्यासारख्या दिसत होता मगापासून.
हम्म.
आता आपण ना पाऊस जायत अगत वाईट जरा व्हिडिओच करूया.
भजी खायचा बाय.
भजी खाऊया उद्या, एका वळ्याच्या पानाची करूया.
हम्म.
त्याशिवाय ह्यो पाऊस जाग्या थाऱ्याक लागणार नाही.
गोल भजी सगळ्यात मस्त.
हम्म. संध्याकाळी एका वेळेची पाण्याची आहे.
हम्म.
माका कंटाळो इलो घराकडे म्हणून मी इलय. पाऊस जोरदार होतो म्हटलं वादळ कसला इला, भियलय आधी वादळाक. चहा पण होते कपेल्यात. तुमका हवी असली तर घेवा, ही बघा खाऊन घेवा. आता आमका खाऊन द्या आधी. काय रे <laughs> तो भियाल होता पहिले. भजी झाली आहेत साधारण बरी झालेली आहेत.
आता खाऊन झाली.
माका वास खंय गेलो माहिती आहे? आमच्याकडे तो कोण हा तो थंयच वास गेलो. म्हटलं खंयतरी काहीतरी चालू हा. म्हाका वाटलं लाडू बिडू काहीतरी बनवीत असा. अशा प्रकारे भजी संपलेली आहेत. झाला काम पुरा. हो बघा सारखं पाऊस लागता हो बघा काय ता बघा. पुणग्याने पाऊस जाऊसाठी नारळ ठेवला ना बरा. मोठो ठेवला नसतो तर गेलो असतो. ठेवून ठेवून बारको ठेवल्या ना. पावसाचं काय या सुटत नाही. लाईट नाही बरा. पाऊस बघा, वातावरण बघा, गरमागरम भजी आणि अकडे पाऊस, जोरदार पाऊस. अरे अरे काय केला, उडवल्यान
गोडावला कचरो गोडावला माझं.
पत्रो पत्रो गेलो माहून या तुमचो. बघा वादळ बघा काय आता वादळ.
आणि पाच.
हा बघा काला पाठ केल्यान पाणी जाऊ म्हणजे ता त्यांनी थैना अकडचा जाऊन अकडे घुसान देत असा केल्यान ता.
का बघ काय नाही. हा असा काय.
हय ना माश्याक घरी तरी टाका.
हा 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 हा.
हय नदी असती तर बाटली टाकून ठेवलेली असते.
दोन डोळींच्या गोट्याचं नुकसान, पत्रा उडावला.
मोहन धोवळ्यांच्या त्या बघा गोट्याचो पत्र उडावलो एक.
हो
हम्म कडाव झाला, पन्नास हजाराचा नुकसान.
पन्नास हजार
<laughs>
पवार
बघा पाऊस पाऊस बघा का लागता तो. घेऊन जावा तुमच्याकडे, ज्याच्याकडे कोणाकडे लागत नसात त्यांनी आम्ही ऐसून अळवाच्या पानात बांधान पाठवता.
शंभर घेऊन जावा म्हणत.
फुकट घेऊन जावा.
गोट्याचा कंटाळा.
मार व्हाळात उडी तरी मार.
हो.
पुणग्याचा मेन म्हणजे नुकसान झालेला. हे बघा डगर खास कोसळलेली आहे खास. ही बघा दरवर्षीच कोसळता पण यंदा मॉप कोसळली आहे. या काय ता बघा.
ह्याच्यावर कोणतरी कमेंट करणार, पूनमताई आता सदस्य आहे तिला बांधून घ्यायला सांगा. <laughs> तू हैसून पारई लावून कोसळून ठेवीनस.
हो उगाच आता पुढे दाखवलंच नाही कोसळीचा. जर कोणी काय दिल्यावर मदत केला तर गेले.
<laughs>
<laughs>
आताशी सगळ्यांकडे कमी आहेत कारण रिचार्ज मोबाईलची वाढली आहे, जो ते जे एका ज्याच्याकडे अशी गंमत झालेली आहे.
तो साधं आपलं मोबाईल भरतो, त्याचा पण आता एकशे सात रुपये रिचार्ज झाला ना.
लाडकी बहीण ना तुम्ही, त्यामुळे मोबाईल <laughs>
हम्म. जसं काय द्या होय काय नाही सगळा तेवढ्या पुरती आता. ती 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 दाखवलंच ना.
काय डगर ती पुढे कोसळली आहे, पण ती पाऊस जोरात आहे त्यामुळे मी गेलोय नाही.
पाऊस जोरात छत्री घेऊन जा, दाखव खरा खोटा खरा खरा दाखवचा लागता.
छत्री भिजतली माझी. ती गेल्या वर्षी कोसळली आहे, ती ही ही कोसळलेली अकडेचो भाग, यंदा तकडचो भाग कोसळलो.
आता तू
नुकसान भरपाई पुणग्याक देवा रे बाबानू.
कॅमेरा बंद कर मग तुका आणतो.
ते सांगते पुणग्या आता सदस्य आहे, तिलाच सांगा नुकसान भरपाई द्यायला.
हो जसं काय सदस्यांका काय होता पैसोच देतात मारणाचं.
वास्तविक तुमच्याकडे देव काय होता हे ना, एक लाख बीक असे तुमका तुमका देव कळतोय बाबा हे तुम्ही वापरू शकता.
हम्म. हम्म. देता देता छुट्या करतो. हम्म. सगळं आमच्या हातातच ना ग्रामपंचायती सदस्य म्हणून काय सांगत.
कमेंट कोणतरी करणार अशीच करणार तुका.
होय होय
काय मेल्यान भुतूर चूल घ्यावं म्हणून सांगते तर ऐकत नाही.
कसे
ह्याची काय चाय तापून काय होत नाही. चाय तरी दे आता, मस्तपैकी जाते घरात, गरमागरम चाय दे. एकदा झाली पिऊन. हा बघा. अरे संसार संसार
हय रडा नको
जसा तवा चुल्यावर,
तो नाही चाय.
आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
हम्म.
काय काळू एकाच्या आधी आग पेटू घेत नाही, ह्याच्या हातात कसले चटके लागणार होत,
तुझ्या लावते चटक गरम
ह्याच्या हातात फुकणी कायम.
फुकणी म्हणजे आग फुकूक नको की.
अगो काहीतरी कर, वाटा काय तुका. पाऊस बाहेर मस्तपैकी मौसम आहे, एक डान्स तरी कर.
हम्म जा तुझ्या घरी मोसम.
मौसम है मस्ताना, एक गाणं तरी होऊन दे तुझं.
हय डान्स नाही
ये मौसम है यार, माका येत नाही गाणी, माका माझी गाणी सगळी अर्धवट. कसं वाटतंय तुला? पाऊस मस्तपैकी लागतोय, वाह. चल चहा वाट, चहा दे, चहा गरमागरम चहा पुन्हा एकदा.
छान वाटतंय.
भजी झाली मगाशी खाऊन. चाय साखर नाही हा, कोण केले साखरच नाही हा. काय एका सांगणार शा.
गोड लागत नाही एवढी गोड नको.
अगो नाही हा,
घातलं
बरं.
बरोबर. एवढसा पाणी पिणार आणि ग्लास भरून पाणी असे.
खाऊ काय अगो? खाऊक नाही.
आता काय तर खालच आणि पुन्हा आता काय
लाईट नाही तुमच्या घरात, सगळं काळो बक्को, जगभर काळो.
काय
बघ जा आमच्याकडे भिंगा लावा त्याच्यापेक्षा. तुझं तू उद्या रेसिपी कर, मी येतोय संध्या सकाळीच.
माका येत नाही.
कर गो, कर. असं काय दहा के पकडना तकडे तकडनाकडे काय तुझं असा नाचनातच माका काय कळत नाही. नाचकामात तुझा होईत ना. दिवसभर तुझे फेरिये किती होत असतील काय रे मावशाचे? दिवसभर फेरी हकडना तकडे किती होतात?
मी ना मी शाळेत असते, मग नाही घेत.
काय करता? थर्मासात ठेवतास? आता उसळ घालणार. कसले वरण्या बिरण्याचे पालेभाजी करायचे आनंद.
ठेवल्यात अचानक रोज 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 पालेभाजी.
तुमच्याकडे दररोज पालेभाजी.
हम्म, तुमच्याकडे का
आयन काल कारला किसून भाजी केल्या, भारी एक नंबर झाली. चला अशा प्रकारे आता आम्ही घरी चाललो.
तेल काढूचा लागतला.
तुम्ही आता चला, काळोख झाला.
राहायचे असेल तर राहा, राहायचे असेल तर राहा.
बाय बाय. राहायचं नाहीये, काम आहे तिकडे. चल.
ती बायको मगे वरडा तुका काय.
हो छत्री खाय, छत्री काहीतरी होती होय काहीतरी. हा ना ती बघ काय तू. भजी वगैरे खाऊन झालेली आहेत मस्तपैकी. तुम्ही पण काढा आणि गरम गरम खावा. फोन बघतोय कोणाचा येतो तो. हॅलो, इला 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 थंय <laughs> पप्पांचा फोन येलो मधीच. <laughs> तर चला जाऊया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. बाय बाय. सात वाजलेत आता.